नारळाचे आणि रव्याचे मऊ लुसलुशीत लाडू कसे करायचे चटकन बघूयात. लाडूला आपण हे एक कप रवा घेतोय आणि थोडंसं एकच चमचा आपल्याला तूप टाकायचं, जास्त नाही. एक चमचा तूप टाकून छान मस्त आपण त्याला गोल्डन होईपर्यंत भाजून घेऊयात. जरा जरा भाजत आलं की मग ओलं खोबरं आपण टाकायचं. आत्ता लगेच गडबड नाही करायची. थोडासा कलर बदललाय, अजून एक चमचा तूप टाकूयात आत्ता. आता ह्याच्यानंतर अजिबात तूप टाकायचं नाही. खरं तर आत्ताही गरज नाही आहे, पण थोडंसं खमंग वास सुटेल म्हणून मी टाकले. रवा पण खमंग भाजला जाईल. आता परत तूप नाही टाकायचं. छान भाजलाय रवा. आता आपण ना हे बघा, मिक्सरमध्ये मी हे ओलं नारळाचं बारीक करून घेतलेलं आहे. ओला नारळ अंदाजे एक पाव कप आहे, वन फोर्थ कप, तर तो आता टाकून घ्यायचा आपण ह्याच्यामध्ये रव्यामध्ये. हे मिक्स करून घेऊया छान आणि हलवून घ्यायचं आता ह्याला चांगलं व्यवस्थित. एक चार मिनटं आपण हे भाजून घ्या घेणार आहोत. जास्त नाही भाजायचं आपल्याला, चार मिनटं बास होतात. छान मिक्स झालेला आहे आपला ओला नारळवर रव्यामध्ये. आता आपण काय करूयात, गॅस बंद करूयात आणि आता पाक करायला घेऊयात. रवा घेतला होता ना आपण, तर अर्धा कप साखर, किंचित जास्त, अर्धा कपला अगदी एक दोन चमचे जास्त घेतोय. आणि आता पाणी वन फोर्थ कप घ्यायचंय आपल्याला, म्हणजे पाव कपच पाणी घ्यायचंय. हे बघा, वन फोर्थ कप आपण पाणी घेतलंय. आता ह्याचा आपण पाक करून घ्यायचा आहे. खूप एकतारी पाक करायचा नाही, पण जरा चिकट झालं की बास करायचं. साखर विरघळून घ्यायची आता आपल्याला. गॅस मी बंद केलाय, तुम्ही बघू शकता. जेव्हा हे आपलं पाक थंड होईल ना थोडासा, एकच मिनटं गॅस बंद करून घ्यायचा, कारण हे बघा पाक तुम्ही बघा इथे हातात अशी एक तार व्हायला चालू झालेलं आहे. गुलाबजामुनपेक्षा किंचित जास्त तिखट चिकट सॉरी, कारण काय होतं सांगू का, जेव्हा तुम्ही एक तारी पाक बनवताना तो क्वचित जर का पुढे गेला तर लाडू कडक होतील खूप जास्त, आणि मग ते परत दुरुस्त करण्यापेक्षा थोडासाच एक तारी बनत आला की गॅस बंद करून टाकायचा. आणि ह्याच्यामध्ये आपण रव्याचं मिक्सचर टाकणार आहोत. हे बघा, आणि गॅ जेव्हा पाक चेक करायचा असेल ना तेव्हा तो थोडासा थंड होऊन द्यायचा आणि मग चेक करायचा, कारण अंदाज येत नाही मग.
ह्याच्यामध्ये आता रवा टाकून घ्यायचा आपण. बास आहे एवढंच, खूप करायचं नाही, नाहीतर लाडू चिकट म्हणजे कडक होणार आपले. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकून ठेवायचं आपल्याला. हे लगेच लाडू बांधू सुद्धा शकणार नाही, मुरून द्यायचं आधी त्याला आणि जेव्हा कोमट होईल तेव्हा आपण हे बांधून घेऊ. आता हे सगळं व्यवस्थित मिक्स करून मी झाकून ठेवते. हे बघा, आता ही ग झाकून ठेवते मी त्याच कढईने. हे झालेलं आहे आपलं कोमट. खूप असं राडा नाही झालेला आणि खूप सुक्कं सुक्कं पण नाही आहे. ह्याचे असे लाडू बांधता येऊ शकतात. हे बघा, अशा पद्धतीने झालेले. आता ह्याचे आपण लाडू बनवून घेऊयात. ह्याच्यामध्ये इलायची पावडर टाकलेली आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर अजून ड्रायफ्रूट्स वगैरे, मनुके वगैरे तुम्ही टाकू शकता. छान तेलावर प तुपावर परतून घ्यायचे आणि मग ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे. आता मी याचे लाडू वळून घेते. आपले लाडू तयार आहेत. हेच जर आहे ना आपलं, तर ते मोदकाच्या तुम्ही साच्यामध्ये टाकून ह्याचे मोदक पण बनवू शकता. मस्त लुसलुशीत, मऊ लुसलुशीत लाडू रवा आणि ओल्या नारळाचे रेडी आहेत.